मामा.
भरपूर केली आहे बघा. आणि हल्दीराममध्ये ते एवढी गर्दी होती, बापरे, लाईन लागलेली होती बाहेर असताना या मुलीने उन्हाचं. दुपार असते तर खरं सांगते मी आलीच नसते, अजिबात आली नसते. काय आहे मोबाईलवर, कंटिन्यू मोबाईलवर असते. इकडे फेस पॅक लावलाय, ही पण आता बघा मोबाईल ठेवलाय लगेच. हा मोबाईलवर असते बोलली तर. थांबा तुम्हाला फ्रंट कॅमेरा सगळ्यांनी इकडे लावलेला आहे, मिस्टरांनी पण लावलाय. थांबा तुम्हाला दाखवलं. आम्ही लावले फेस पॅक, सियाने पण लावलेलं आहे इकडे. <laughs> भूत झालंय भूत. आम्ही सगळे तिघांना इकडे लावलंय, पण लावलंय म्हणजे मी लावून दिलंय सगळ्यांना आणि पप्पांनी पण लावलेलं आहे, ते आहेत आतमध्ये, त्यांनी पण लावलंय. सो आता आम्ही हे सगळं छान वॉश करू, कारण कसं स्किन ना टॅन होते सारखे सारखे आणि सारखं ऊन आहे भरपूर, नाही जरी जायची इच्छा असली तरी पण जावंच लागतं, हो की नाही? म्हणून त्यामुळे आता कितीही आपण प्रोटेक्शन दुपट्टा गॉगल कितीही जरी म्हणजे आपलं बांधून केलं तरी पण आपल्याला शेवटी होतच.
टॅन व्हायचं ते होतच.
त्यामुळे हे घरी आपले घरगुती उपाय हे करावेच लागतात. सो ह्या घरगुती उपायामुळे खूप फरक पडतो, लगेच इन्स्टंटली असा फरक पडतो. आणि हे छान मस्त आपलं ग्लिसरीन आहे, ऑइल आहे, विटॅमिन आहे, परत काय चंदन पावडर, परत अष्टगंधाची पावडर, हां हे सगळं. म्हणून त्यामुळे छान पटकन इन्स्टंटली असा ग्लोईंग येतो. सो असंच तुम्ही घरगुती उपाय करत राहा. आणि आता छान व्यवस्थित 15 मिनटं झाले की आम्ही वॉश करू आणि आम्ही सगळे आता जाणार आहे मॉलला, फिनिक्स मॉलला. <laughs> सो संध्याकाळची वेळ, रविवार पण आहे, खूप दिवस झाले पोरींच्या परीक्षा पण संपल्या, तर म्हटलं आम्हाला कुठे नेलं नाही, कुठे जात येत नाही म्हणून चल म्हटलं चला घेऊन चला. सो आता मिस्टर रेडी झालेले आहेत. सो आता आम्ही चाललो आहे. आता वाजलेले आहेत 5 आणि मम्मी इकडे एकटीच घरी असणार आहे, कारण तिला एवढं व्यवस्थित जमत नाही चालायला वगैरे, म्हणून त्यामुळे फक्त आम्ही चाललो, मम्मी घरी राहील. सो चला,
बाय बाय.
हां सॉरी हां, तुम्हाला सांगायचंच राहिलं, सिया नाही येणार आहे, आम्हीच जाणार आहे. सिया नाही बोलते, मी नाही येत बोलते, तिला मोबाईलवर राहायचं आहे. तिला मोबाईल दिला ना तेव्हापासून, हां <laughs> तिला मोबाईल दिला ना, सो तेव्हापासून ती कंटिन्यू मोबाईलवर असते. सो आता ती नाही येत आहे, मम्मी आणि सिया घरी असणार आहे, आम्ही तिघेच जाणार आहे. तर माझ्या लक्षात आलं नाही ॲक्च्युली सांगायचं. सो चला चला, आलोय आम्ही फिनिक्स मॉलला. हे बघा, हे बघा, दिसलं फिनिक्स मॉल, आलोय. बाबा चलो. आज बरीचशी अशी गर्दी आहे बघा, तुम्हाला बघायला मिळेल, भरपूर गर्दी आहे संडे असल्यामुळे.
हे बघा गर्दी बघा, कसे सगळे बसलेले आहेत मस्त. चला, आपण पहिले ज्या कामासाठी आलोय ना, पहिले ते काम करून घेऊया, नंतर फिरूया मग बाकीचं काय आहे ते. कारण खूप महिने झाले आहेत, आम्ही कसं बसं काढतोय, पण ठीक आहे, चालेल. चला, पहिले तिकडे जाऊया आधी त्या शॉपमध्ये आणि मग नंतर बाकीची जे काही काम असतील ते करून घेऊया. बरं चला, आपल्याला जे शॉप पाहिजे आहे त्या शॉपमध्ये आपण आलेलो आहोत, मामा अर्थ. खूप दिवस झाले आहे ना पायल? चला, सेल लागलेला आहे मामा अर्थमध्ये. एवढे सारे प्रोडक्ट घेतले बघा, भरपूर घेतले आम्ही. 3000 बिल झालेलं आहे टोटल, पण ऑफरमुळे आमचं झालं 2000 2100 असं काहीतरी झालं बिल. सो असं घेतलं आहे बरंच काय काय. आता आम्ही इथे H&Mमध्ये आलेलो आहोत. बहुतेक व्हाईट आणि ब्लॅक असेच बघायला मिळते जास्त करून, मोस्टली तर व्हाईट, कारण आता तुम्हाला माहिती आहे समर सीझन आहे, सो त्यामुळे. तर इथे मी बघते आहे सियासाठी खूप छान असं दाखवते तुम्हाला बघा. हे बघा, खूप छान असं कलेक्शन आहे. हा असा फ्रॉक बघा किती मस्त आहे व्हाईटमध्ये. सियासाठी बघते आहे, बघूया. छान वाटतो पण मस्त, असा चिकनचा कपडा वाटतो, म्हणजे वेगळाच आहे असा. असा एक कपडा एकदम सॉफ्ट आहे बघा. मला ना तिला असे स्कर्टमध्ये घ्यायचे ॲक्च्युली, कारण तिला ना असं डान्सला वगैरे लागतात असे स्कर्टमध्ये. व्हाईटमध्ये पण आहे, यामध्ये कलर आहे, व्हाईट कलर पण आहे आणि ब्लॅक पण आहे तिला असं. आणि अजून एक मी चूज केलेला आहे, तो तुम्हाला दाखवते बघा. हा बघा, हा वाला आहे, हा आहे तो. एवढा भारी वाटतो ना हा बघा, मस्त वाटतो ना, छान. डान्स वगैरे करते ती, तर तिला असं पण हा जो नेक आहे हा खूप तिला डीप होईल असं मला तरी वाटते. बघूया, तिला घेऊन येईन मग बघू नंतर. पण समर कलेक्शन भरपूर आलेलं आहे मस्त. हे बघा व्हाईटमध्ये बरेच असे भरपूर असे व्हाईटमध्ये आहेत. हे बघा, मी हे पायलसाठी कपडे चूज केलेले आहेत. तर आता पायलला सांगते आहे की ट्राय कर म्हणून. तर पायल बोलते मम्मी तुला कशी भेटले, मी बघते तर मी नाही, मला नाही भेटत आहेत. बघ आता मी किती, मला पण असं वाटतं ना की माझ्या मुली छान दिसल्या पाहिजे. मग आता काय आमचं झालं, आता तुम्हाला नटवायचं आहे बस. चला जा ट्राय करा, मला बघायचं आहे तुला. गो.
काय झालं का? छान दिसत आहे. मग का भारी वाटत आहे बघ. बघितलं माझी चॉईस?
Thank you.
तुझा पण आहे ना पायल? बघ एकदा चेक कर जरा. सियाला घेतला एक हा वन पीस, दाखव ना. बघा, सियाला एक वन पीस आणि एक पायलला घेतला. फक्त टॉपच घेतला जो मगाशी जो तुम्ही बघितला आपलं काय ट्राउझर ना?
3000.
हा, 3000ला होता तो. आणि टॉप टॉप कितीला होता पण तो? 1200 नाही नाही, 1300ला. 1299 असं होतं, पण 1300 पकडा. तर आता तो टॉप घेतला फक्त.
शॉपिंग झाली.
हा, सियाला पण घेतला एक, म्हणजे वन पीस सारखाच आहे, छान आहे तो. बघू घातल्यावर मी दाखवेनच तुम्हाला. घरी गेल्यानंतर मी तुम्हाला सगळ्यांना दाखवणारच आहे मी काय काय घेतलं. आणि अजून हे पण दाखवते. हे बघा, मामा अर्थची भरपूर अशी शॉपिंग झाली आहे.
शॉपिंग झाली.
हां, भरभरून शॉपिंग झाली. हे बघा, मामा भरपूर केली. हे बघा, आणि काय काय घेतलंय ना ते घरी गेल्यावर दाखवेन मी तुम्हाला. काय बोलते पायल बघा.
आम्ही जेव्हा पण इथे येतो ना तेव्हा शॉपिंग होतेच होते. म्हणजे माहिती नाही हा मॉल लकी वगैरे आहे का काय. म्हणजे दुसऱ्या कुठे मॉलला गेलं ना की काय पसंत पण येत नाही आणि काय एक काहीच शॉपिंग होत नाही आमची. आणि खाल्लं तरी मोठ्या मुश्किलने काहीतरी बर्गर वगैरे मागवतो बस. आणि नाही तर नुसतं फिरतो. पण ह्या मॉलमध्ये सगळी शॉपिंग पासून सगळं सगळं करतो आम्ही.
आता विचार करून आलो होतो का आपण घरातून? काहीच नाही की शॉपिंग असं काय करणार म्हणून.
मी पण असं काय विचार केला नव्हता.
हा, काहीच नाही. हो,
पप्पांना पण असं, पप्पांनी पण काय असं म्हणजे विचार केला नव्हता.
आम्ही फक्त जास्त करून हे मामा अर्थचेच प्रोडक्ट घ्यायचं म्हणून त्याच्यासाठी खास आलो.
विचार करून.
हा, आणि लवकर जाऊया घरी.
माझ्या तर डोक्यात पण नव्हतं. मी असंच टाइमपास म्हणून कपडे बघत होते आणि मम्मीच आणून दिले कपडे मला.
<laughs> मग म्हटलं नाही पायल हे बघ, म्हटलं तू ट्राय कर फक्त, बघूया म्हटलं. आणि खरंच छान दिसत होती पायल. पण आता ते ट्राउझर
झाला, मला कसं वाटायला लागलं.
हा, पण ते ट्राउझरची जरा प्राइस खूपच जास्त होती, म्हणजे त्या मानाने.
मीच बोलले
हा, मग ते पाय की नको घ्या म्हणून. हां, सो
मग टॉपच घेतला फक्त.
हां, आणि तुम्हाला माहितीच आहे, आम्ही इथे आलो की काही नाही काहीतरी खाऊन जातो. मागच्या वेळेला आलेलो तर त्यावेळेला घरी जेवण बनवलेलं होतं, तरी इथून खाऊन गेलो आम्ही. आणि आत्ता पण बनवलेलं आहे.
आता पण घरी जेवण बनवलेलं आहे.
आता तर आज तर संडे आहे, आज तर मटण बनवलं आहे मस्तपैकी आणि नाचणीच्या भाकरी केल्या, भात केलेला आहे. परत मम्मी घरी आहे, सिया घरी आहे. सो त्यामुळे आता आम्ही काही खाऊन जाणार नाही, पण काहीतरी थोडंसं आपलं म्हणजे पॅक करून घेऊन जाऊ, कारण पार्सल सियाने सांगितलंय मम्मी पार्सल घेऊन या. हां हां, असं काय, हां बघू आता, तिने सांगितलंय, बघू आता काय होतंय ते, तसं घेऊन जाऊ आम्ही. सो चला, परत आता आम्ही चाललोय लाईफस्टाईलमध्ये आता, कारण पप्पांना काहीतरी बघायचं आहे, आमच्या साहेबांना. बघूया त्यांना.
9 वाजलेत म्हणून म्हटलं दोघांची शॉपिंग एकत्र होऊन जाईल. आम्ही इकडे करतो, तुम्ही तिकडे करा, म्हणजे टायमाची बचत होऊन जाईल ना, म्हणजे लवकर घरी जाऊ आम्ही.
टाइम वेस्ट नाही.
हा, टाईम वेस्ट पण नाही होणार आणि लवकर घरी पण जाता येईल. बघा आता संध्याकाळचे 10:15 वाजलेले आहेत आणि इकडे बघा सगळं स्नॅक्स, म्हणजे घरी जाऊन जेवायचं कामच नाही. इकडे हे एवढं बघा किती जण, एवढी काय गर्दी आहे ही या. आम्ही तेव्हा आलो तर एवढी गर्दी नव्हती. त्या वेळेला आम्ही आलो तेव्हा संडे नव्हता, वेगळा दिवस होता म्हणून, आणि आता संडे आहे म्हणून त्यामुळे बघा किती गर्दी आहे ही. चला, आणि हल्दीराममध्ये तर एवढी गर्दी होती, बापरे, लाईन लागलेली होती बाहेर, एवढी गर्दी हल्दीराममध्ये. चला आमचं खाऊन झालंय. हे घ्या बाबा, आमचं खाऊन वगैरे झालंय सगळं. बर्गर घेतले, चिकन बर्गर घेतले आणि फ्रेंच फ्राईज घेतलं आणि सियासाठी पण घेतलेलं आहे पार्सल, सियासाठी आणि मम्मीसाठी. तुम्हाला दाखवते बघा, हे बघा इथे पार्सल घेतलंय आम्ही सगळं. बर्गर खाते. दुसरी घाल चप्पल पायल. पायल आणि सिया चाललेली आहे ठाण्याला. 10 मिनिटाचंच काम आहे. सियाच्या क्लासमध्ये चाललेली आहेत. तर पायल सोडायला चालली आहे आता, आणि सोडायला चालली म्हणजे ती सोबतच घेऊन येणार आहे, जाईल आणि लगेच. ते तिचे पंख, कारण तिचं नाटक आहे, त्या नाटकामध्ये ती कावळा बनलेली आहे, तर त्यामुळे ते पंखांचा माप घ्यायचा आहे, बरोबर ना, त्यासाठी मॅडमने बोलवलेलं आहे. सो चला बाय. हां चल, काय नाही होत, चला जा, बाय बाय. सो फ्रेंड्स, कालचाच व्हिडिओ मी कंटिन्यू करते आहे आणि आत्ता जस्ट यापूर्वीची तुम्ही क्लिप बघितली असेल ती आजची होती. सो आत्ताच काही थोड्या वेळापूर्वी म्हणजेच मला वाटते 4 वाजता काहीतरी मुली निघाल्या आणि आता 7:45 वाजत आलेले आहेत. सो 3:45 आपलं सॉरी 4 वाजता मुली निघाल्या ठाण्याला जायला, तुम्हाला दाखवलंच. सो त्यानंतर त्या तिथून ठाण्याच्या झुडिओमध्ये गेल्या. तिथे काम लगेच झालं, अगदी 5 मिनिटात झालं आणि तिथून मग त्या ठाण्याच्या झुडिओला गेला. तिथून व्हिडिओ कॉल करून करून मला काय काय दाखवत आहेत कपडे, मम्मी हे बघ हे बघ, हे छान दिसते ते छान दिसते. मला एवढं म्हणजे टेन्शन आलं, मला काही समजतच नव्हतं नक्की काय करा. मम्मी ये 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 ये, त्यांचं चाललेलं, तू ये आता ठाण्याला म्हटलं जायला, मला नको, मला नाही यायचंय म्हटलं. तरी पण ऐकतच नव्हत्या, मम्मी ये. मी म्हटलं नाहूरला या मग तुम्ही, मग मी येते म्हटलं, असं सांगितलं. तर आता त्या नाहूरला आलेल्या आहेत, नाहूरच्या झुडिओमध्ये. तर नाहूरचा पण झुडिओमध्ये मी पहिल्यांदाच जाणार आहे खरं तर, कारण मी बघितलेला नाही आहे. पायल तर बऱ्याच वेळा गेलेली आहे. तर तिने चप्पल पण मी ते पण मी दाखवणार, तिने ती चप्पल घेतलेली आहे, ती तिथूनच घेतलेली आहे आणि छान आहे एकदम. आणि खरं तर झुडिओमधले बरेचसे, आता तुम्ही मी हा जो ड्रेस घातलेला आहे तो सुद्धा मी झुडिओमधूनच घेतलेला आहे. सो म्हटलं चला आता हात पण लई दुखतोय. सो म्हटलं चला आता जाऊया. आणि तिथून पण म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे, सगळी झुडिओमध्ये गेलं तर सगळीकडे ते असतातच असतात. तिथे ठाण्याला पण जे कपडे मला आता त्यांनी व्हिडिओ कॉलमध्ये दाखवले ते सेम कपडे तिकडे पण आहेत नाहूरच्या झुडिओमध्ये. तर म्हटलं आता मला कसं जवळ पडतं अगदी कांजूरमार्ग ते नाहूर, तर म्हटलं चला मग जाऊया. तर आता मी चाललेली आहे आणि बघूया आता काय होते शॉपिंग. आणि खरं तर मी तुम्हाला कालचं पण मी काही दाखवलं नाही. म्हटलं काय म्हणजे मी विचार केला होता की घरी गेल्यानंतर दाखवावं, पण काल एवढी थकलेली होती की मला काहीच दाखवता आलं नाही. आल्यानंतर थोडंसं खाल्लं पिल्लं आणि डायरेक्ट झोपलो. सर म्हटलं चला मग आता आज दाखवून घेऊया तुम्हाला. सो आता मी पहिले तिकडून येते आणि काय काय शॉपिंग करणार आहे ते सुद्धा ते सगळं पहिले घेऊन येते, म्हणजे सगळं एकत्र मला दाखवता येईल तेही, आणि जे काल फिनिक्स मॉलमध्ये शॉपिंग केलेली ते सुद्धा. आणि मग घरी आल्यावर मग मी ते सगळं तुम्हाला एकत्र दाखवेन. आणि अजून एक अजून सांगायचं म्हणजे आपलं काय मिस्टरांनी सकाळीच आपले गावावरून काहीतरी आंबे, हापूस आंबे असतात, तर ते नेहमी मागवत असतात, दर वर्षाला आम्ही मागवतो. सो तिथूनच आता मागवलेलं आहे गावावरून. सो ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे आणि सगळं मी तुम्हाला शेअर करणार आहे आल्यानंतर. आता मम्मी एकटीच घरी राहील आणि मी सगळं जेवण आवरलेलं आहे, फक्त आता आल्यानंतर मला गरम गरम भाकरी करायची आहेत. मटकीचं कालवण केले मस्तपैकी आणि कारल्याची भाजी बनवलेली आणि मम्मीला कारल्याची भाजी मस्त आवडली, दुपारी केलेली कारल्याची भाजी आणि आता मटकीचं कालवण केलंय. हो ना?
मटकीचं कारण कालवण केलीस?
हां, मटकीचं.
आता?
हो, आता मस्त केलंय, भारी. कारल्याची भाजी कशी झाली होती?
छान झाली, आवडली.
आवडली ना? साखर घातली होती का विचारलं मला दुपारी जेवताना, मी म्हटलं नाही, साखर अजिबात घालत नाही. तर बोलते तरी पण खूप मस्त झाली बोलते.
हो, चांगले झाले, मला आवडते कारला.
हो ना? हां, कारल्याची भाजी मम्मीला आवडते. तर आता हे बघा नाहूरला पोहोचले मी आणि बिलकुल नाहूर स्टेशनपासून अगदी बाजूलाच आहे हे झुडिओ. सो तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे उन्हातानाचं जर बोलवलं असतं ना या मुलीने उन्हाचं, दुपार असते तर खरं सांगते मी आलीच नसते, अजिबात आली नसते. पण आता जरा थंडावत ना, पण आता जरा थोडंसं थंडावा पण झाला आहे आणि रात्रीचं बरं वाटतंय जरा कुठे बाहेर निघायला, शॉपिंग करायचं म्हटलं तर. नाहीतर मग असं उन्हाचं निघायचं म्हटलं तर बापरे जाम गरम होतं आहे. सो चला पोहोचतेच आहे आता मी. हे बघा तुम्हाला लांबूनच दिसत असेल झुडिओ, एकदम मोठा आहे झुडिओ इथला, नाहूरचा झुडिओ म्हटलं तर. म्हणजे पायल मला सांगत होती, ॲक्च्युली मला माहिती नाही, मी पहिल्यांदाच येते आहे. सो चला जाऊया आता आपण आतमध्ये आणि आता यांनी काय काय खरेदी कारनामे काय काय करून ठेवले ते बघूया आता. हे बघा यांनी काय काय शॉपिंग करून ठेवलेली आहे आधीच सगळं.
लगेच घेतली आहे.
बापरे, हे बघा.
ला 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 ला.
हो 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 हो, हे बघा.
ए ऐक ना, हे बघ ना,
आणि इकडे हिला पाहिजेल आहे.
आणि ना नाटकासाठी ना हे पाहिजे.
हा, कावडा बल्ली आहे.
उलटी घालायची थोडस येते वरती.
नाही नाही नको, ब्लॅकच घ्यायची, राहू दे, असू दे.
मग अशी पण घालते ते ना.
नाही नको नको, असू दे असू दे, नाही चला.
मम्मा अरे
नको, व्हिडिओ चालू कर दे.
खूप छान छान असं समर कलेक्शन आलेलं आहे. आणि हो, तुम्हाला अजून एक सांगायचं आहे, हा झुडिओच आहे, म्हणजे हाच नाही सगळे झुडिओ 9 वाजता बरोबर बंद होतात, लक्षात ठेवा. फायनली आम्ही शॉपिंग केलेली आहे झुडिओमध्ये आणि हे सगळे घेतलेलं आहे. ते आता आम्ही जेव्हा कधी विअर करू तेव्हा नक्कीच दाखवू. सो चला, जस्ट आत्ताच आम्ही घरी आलोय आणि आता पायल पण फ्रेश होते. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला मी सगळं एकत्र काय काय शॉपिंग केलेली ती दाखवणार, कालची आणि आजची पण. सो आता तुम्ही इथे बघत असणार हे मामाअर्थचे सगळे प्रोडक्ट आहेत. सो इथे बरेच दिवस झाले फेसवॉश नव्हते, सो त्यामुळे हे फेसवॉश घेतले. बरेच म्हणजे भरपूर सारे फेसवॉश घेतलेले आहेत. हे आपले राईसवाले आहेत, त्यानंतर हे ऑल स्किन टाईपवाले आहेत, त्यानंतर टॅनवाले पण आहेत बरेच. इथे हे बघा, इथे दिसत असेल टॅन रिमूव्हर, बरोबर ना पायल सिया? हां, आणि परत हां हे सुद्धा आहे.
ते तिथे पण आहे.
हे मला वाटतं सनस्क्रीन आहे. हां, ही सनस्क्रीन आहे ही. आणि हे पण फेसवॉशच आहे. बघा, सनस्क्रीन तर आपल्याला लागतंच नेहमी. आणि ही पण सनस्क्रीन आहे का? नाही ना, फेस, हां हे दोन सनस्क्रीन बघा.
नाही, हे दोन सनस्क्रीन आहेत. हे दोन सनस्क्रीन, हे बघा तुम्ही.
आणि हे इकडे सगळे फेसवॉश आहेत हे. हां, आणि हे आहे आपलं डार्क सर्कलसाठी घेतलेलं आहे, हे घेतले.
हे वाले, हे सगळे फेस
आणि त्यानंतर हे मामाअर्थची, हे बघा, हे आहे.
मामाअर्थची लिपस्टिक.
हां, सो एवढं सगळं घेतलेलं आहे आम्ही. आणि त्यानंतर परत तुम्हाला दाखवते, हे घेतलेले आहेत आता झुडिओमधून ड्रेस. जेव्हा आता आम्ही विअर करू तेव्हा सगळा आमचा लुक दिसेलच. आणि कधी कदाचित असंही होऊ शकते की शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला आम्ही दिसू शकतो कसे दिसतोय ते, आमचा लुक कसा दिसतोय ते. सो आता तर तुम्हाला ओपन करून किंवा घालून वगैरे काही दाखवणार नाही, पण नक्कीच तुमच्यापर्यंत हे आमचा लुक दिसेलच आम्ही जेव्हा हे तिघी विअर करू तेव्हा, कारण सेम घेतलेले आहेत ती. हे बघा, 1 2 3. सो त्यानंतर आता हे सगळं तर झाली शॉपिंग. आणि तुम्हाला जसं मी सांगितलं की मिस्टरांनी आंबे मागवलेले, सो हे आंबेसुद्धा मागवलेले आणि त्यातले आता मी हे पण सांगते, दिवसभरातून 3-4 तर खाऊन पण झालेले आहेत. आणि 2 डझन काहीतरी सकाळी मिस्टर घेऊन गेले, म्हणजे त्यांचे ऑफिसचे मित्र होते त्यांनी पण सांगितलं होतं. ॲक्च्युली आम्ही एवढे मागवणार नव्हतो, आम्हाला पाहिजे फक्त 2 डझन पाहिजे होते, पण त्यांनी सांगितलं की माझ्यासाठी पण मागवा, म्हणून त्यांच्यासाठी 2 डझन मागवले आणि आमच्यासाठी मग आम्ही 3 डझन ठेवले. यातले खाऊन पण झाले. हे बघा, तर सकाळी पहाटे <laughs> हा, आणि सकाळीच पहाटेला गेलेले आणायला हे.
एक डझन खाऊन पण झाला असेल.
कोणी काय ट्रॅव्हल्सने आणून दिलं वाटते. हे बघ.
गावावरून आणले.
पिकले, जेवढे पिकले पिकले होते ना ते सगळे खाल्ले आम्ही. हा, आता हे कच्चे आहेत, आता चांगले हे पिकतील.
सगळे कच्चे आहेत.
हा.
खाली सगळे कच्चे आहेत.
कच्चेच आहेत. आता हे चांगले पिकतील आता 2 दिवसाने, तेव्हा खाऊ आम्ही. मम्मीने पण खाल्ले. मम्मी, चांगले वाटले का ग? हा, मस्त, तिला आवडले. छान हापूस आंबा आहे, हापूस ओरिजिनल ते पण. सो चला, अशी होती आमची शॉपिंग. दोन्ही दिवसाचा म्हणजे व्हिडिओ केला आहे, ब्लॉग तुमच्यापर्यंत मी पोहोचवला आहे. सो कसा वाटला आजचा ब्लॉग मला नक्की सांगा कमेंटमध्ये. I hope आवडला असेल, आमची शॉपिंग आवडली असेल तर लगेच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि ऑलवर क्लिक करायला मात्र विसरू नका. सो चला, भेटूया अशीच एका पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
फ्रेंड्स, एक तुम्हाला सांगायचं विसरलो, कारण मम्मी विसरली दाखवायला. हे हे H&M मधून घेतलेलं आहे. हे मला आहे आणि हे दीदीला आहे. हे बघा, टॉप आहे हा.
तर हे जेव्हा कधी वेअर करतील तेव्हा तुम्हाला आम्ही दाखवूच.
दाखव.
सो चला, बाय.
बाय.